नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला प्रकाशनगर आहे. प्रकाशनगरला सरस्वती शाळा आहे. सरस्वती शाळेच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर जे एक मुक्तेश्वर शाळा आहे, तिथून 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे 2 रूमचं घर विक्रीसाठी आलं. एरिया जो आहे तो हा एरिया मिक्स आहे. ज्यांना कुणाला एक 15-16 लाख रुपये, 20 लाख रुपयाच्या रेंजमधले घरं पाहिजे त्यांच्यासाठी चांगलं आहे. साईज जे आहे ते 500 स्क्वेअर फूट आहे, 20 बाय 25 आहे. 2 रूम आहेत त्यामध्ये, पत्र्याच्या रूम आहेत, साध्या रूम. आणि खरेदी करण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. दयानंद कॉलेजपासून 2 ते 2.5 किलोमीटर डिस्टन्स आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे हे जो रोड आहे तो मुक्तेश्वर मीनाक्षी देवी शाळा आहे ना, तिथून दुसऱ्या गल्लीमध्ये गेल्यानंतर हा सिमेंट रोड आहे. सिमेंट रोडपासून आत्ता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या रोडनं सरळ पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याकडे 2 रूमचं घर विक्रीसाठी आलेलं एरिया मिक्स आहे. साईज 500 स्क्वेअर फूट आहे. त्याच्यामध्ये 2 रूम बांधलेले तुम्हाला मिळणार आहेत. या ठिकाणी पत्र्याचे रूम आहेत, परंतु साईडनं पक्कं बांधकाम आहे. ज्यांना खरेदी करायचं, समोरच्या बाजूला 20 फुटाचा रस्ता आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती मिळेल. ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता.